Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी सकाळी आपली कामांची सुरुवात होते ती म्हणजे किचनमधून. दिवस कुठलाही असो, सॅटर्डे असो व संडे, पण काम मात्र आपलं स्टार्ट होतं ते म्हणजे किचनमधून. तसंच माझंही आज झालं होतं. आज आहे सॅटर्डे आणि ना सकाळी मी यांना चहा बनवण्यासाठी उठले होते. तसं तर रिहू ईशानला दोघांनाही आज सुट्टी असते. ईशानला सेकंड आणि फोर्थ सॅटर्डेला असते, तसं रियानला मात्र एव्हरी सॅटर्डे सुट्टी असते. पण आज मात्र दोघांनाही सुट्टी होती, म्हणून म्हटलं चला थोडंसं लेट उठूयात आणि लेटच उठले होते. आणि यांना मला चहा बनवून द्यायचा होता, म्हणून म्हटलं चला चहा बनवून घेऊया. पण थोडासा वेळ अजून होता यांना, तर म्हटलं हे भांडं जे आहे ना ते पहिलं क्लीन करून घेऊया. जसं मी पाण्याचा मग घेऊन आली आहे ना डीमार्टमधनं तो काचेचा, तर तेव्हापासून ह्या भांड्याचा जास्त यूज होत नाही किंवा हे पाण्याचं भांडं आहे ना जास्त पाणी स्टोअर करून ठेवत नाही, कारण की ते दुसऱ्याचे भांडं दिसते समोर तुम्हाला, तर त्याचं त्या त्याचा जास्त यूज होतो आणि जो काही मग आहे त्याचाच. तर हे थोडंसं चार पाच सहा दिवस झाले मी ना वॉश वगैरे काहीच केलं नव्हतं, आहे तसंच ते पडून होतं. तर ते इतकं जास्त खराब झालं होतं, म्हणून लगेचच लिंबू आणि मीठ होतं ना तर ते घेतलं आणि म्हटलं त्यानेच मस्त असं क्लीन चकाचक होऊन जाईल. तर त्यानेच मी पहिल्यांदा इथं घासते. आणि ना थोडासा वेळ होता मला ना दूध पण घ्यायला बाहेर जायचं होतं, कारण की दूध संपलेलं होतं. म्हटलं लगेचच जायला नको आहे, कारण की सकाळी सकाळी कुत्रे खूप जास्त असतात आणि डस्टबिन वगैरे ना ते लोकं घेऊन जात असतात, तर ते त्यामागे फिरत असतात. मग सकाळी सकाळी खूप जास्त भीती वाटते. गाड्यांच्या पाठीमागं पण बऱ्याच वेळा हे कुत्रे पळत असतात, म्हणून म्हटलं आत्ता काय जाऊ नाही, थोड्या वेळाने जाऊयात. म्हणून मग मी ना हे भांडं वगैरे घेतलं आहे की हे काम झाल्यानंतर ना मी जाऊ शकते, तेवढा वेळ होता माझ्याकडं म्हणून. आणि सकाळी सकाळी हे क्लिनिंगचं काम करते आहे, कारण की मला आज बाजारातसुद्धा जायचं होतं. म्हणून म्हटलं थोडी जी काही एक्स्ट्राची ही कामं आहेत ना सकाळची, तर तीच करून घेऊयात. आता हे भांडं तुम्ही पाहू शकता, असं मस्त चकाचक वॉश झालं होतं. आणि हे सर्व मी ना हे गेल्यानंतर ना तुम्हाला दाखवते आहे, कारण की चहा वगैरे बनवून दिला आणि यांना बीटरूटचा ज्यूस बनवून दिला होता आज. तसं तर मी रोजच तीन चार दिवस झाले सलग आवळ्याचा ज्यूस देत होते, पण आज बीटरूटचा दिला होता. आणि सकाळी रिहू उठल्यानंतर ना मला म्हणतोय की मम्मा हे सर्टिफिकेट माझं दाखवलं नाही का तू डॅडाला? आणि म्हटलं इथंच होतं बेडवरती, बघितलंय पण त्यांनी. तर त्याचं असं होतं की मला सर्टिफिकेट मिळालं आहे आणि मला दाखवायचं होतं, पण ते राहूनच गेलं, कारण की रिहू रात्री लवकर झोपला होता हे येण्याच्या अगोदरच. तर त्यांची दोघांची काही भेट झाली नाही आणि आज सकाळी लवकर हे ऑफिसला गेलेसुद्धा आणि रियान उठल्यानंतर ना मग त्याचं कन्फ्युजन होतं की मम्मा डॅडाने माझं सर्टिफिकेट बघितलं नाही, मला दाखवायचं होतं. ठीक आहे म्हटलं, आज रात्री तू परत आल्यावरती दाखवून देशील म्हणून. तर असं असतं रिऊचं की प्रत्येक गोष्ट त्याला ना डॅडाला दाखवायची असते. तर ह्या सर्व गोष्टी तर होतच राहते. चला म्हटलं आता मी माझी कामं आवरून घेते, कारण की बाजारात जायचं आहे, रिऊ ईशान दोघेही मला सोबत घेऊन जायचं होतं, म्हणून मी पटापट किचन कट्टा आहे ना मस्त असा क्लीन करून घेतला आणि हे पाणी भरून घेते. ऑलमोस्ट जे भांडे तर ते भरून ठेवलं होतं, अजून ती कळशी बाकी होती, पण जसं पाणी फिल्टर होईल ना तसं त्या गोष्टी मी करत होते. आता पाणी फि हे झाल्यानंतर ना भरून वगैरे झाल्यानंतर ना दोघांनाही घेऊन जायचं आहे मला बाजारामध्ये, पण त्यांना काहीतरी खायला घातलं पाहिजे पहिले, नाहीतर मग भूक लागून जाते आणि आल्यानंतर ना खूप कंटाळा येतो. म्हणजे कंटाळा असं नाही, पण आल्यानंतर ना स्वयंपाक कधी बनणार आणि मग कधी होणार, म्हणून म्हटलं पोहे वगैरे बनवून घेऊयात. तर पोहे बनवण्यासाठीच मी ना आता किचनमध्ये आली आहे आणि ही जी भांडी होती लिंबू आणि जेव्हा मी मिठाने घासते ना तर त्याच वेळेस आहे ना ही जी देवाची भांडी होती ना तर तेही घासले होते. आणि खालचं जे ताट आहे ना तुम्हाला दिसते ते ते रिव इशूच्या फ्रेंडकडे बरेच दिवस होतं, त्याच्या मम्माने नेलेलं, तर आता ते सुद्धा आलं होतं. रात्रीच आम्ही बड्डेला गेलो त्यावेळेस त्यांनी दिलेलं. मग आता तेही क्लीन छान करून घेतलं. आणि माझं तर असतं की लिंबू आणि मीठने खूप छान निघतं, म्हणून मग मी तेच प्रेफर करते. घरात पितांबरी आहे पण त्या मला इतकी आवडत नाही, खूप जास्त स्मेल येतो, म्हणून लिंबू जास्त मी प्रेफर करते. आता ही जी मटकी होती ना तिला खूप जास्त मस्त असे मोड आले होते आणि आणखीन स्प्राउट्स ठेवले बनवण्यासाठी जे काही मिक्स कडधान्य होतं ना त्यालासुद्धा खूप सुंदर आले होते. तर ते सुद्धा मला वॉश करून ठेवून द्यायचे होते, जेणेकरून मला जेव्हा भाजी बनवायची तेव्हा त्याची मस्त अशी भाजी होऊन जाईल. आता म्हणून हे छान मी वॉश करून घेते. ही सकाळची सकाळची जी काही कामं असतात ना तर ही आपल्याला करावीच लागतात. जरी किचनमध्ये बिलकुल कामं नाही असं असलं तरीसुद्धा भरपूर कामं असतात. ही छोटी मोठी कामं करून आवरून आणि मग मला जायचं होतं बाजारामध्ये. तर त्याचीच माझी घाई गडबड चालली होती की लवकर गेलं म्हणजे कसं होतं ना, जास्त गर्दी पण राहत नाही आणि रिया आणि ईशान दोघांनाही मला मॅनेज करायला जरा बरं पडतं, कारण की जास्त गर्दी असली की मी त्यांना कसं पकडणार किंवा ते माझ्या डोळ्यासमोरच मला पाहिजे असतात म्हणून. तर आता आहे ना इथे मी फटाफट ना पोहे बनवण्यासाठी कांदा वगैरे कट करून घेते आणि कांदा कट करून झाल्यानंतर ना पोहेसुद्धा बनवून घेणार होते. आता इथे ना माझ्याकडे ना म्हणजे कॅश नव्हती म्हणून एका फ्रेंडला मेसेज टाकलेला की तुझ्याकडे असेल तर ते, तर तिचाच मुलगा आलेला आणि रिया निशांची खूप जास्त मस्ती चालू होती इकडे साईडला, दोघ म्हणजे तिघेही खूप जास्त. आता रियाने ना असंच बेडवरतीच पडून होता, पण जसाही तो फ्रेंडचा मुलगा आला तसाही यालाही खूप जास्त हे होतं खेळण्यासाठी की हां छोटा आहे पण त्याला मोठ्यांसोबतच जास्त खेळायचं असतं. तर असं आता ही जी मी क्लिप ठेवली ना साईडला पॅरेट ग्रीन कलरची, तर ती मी यूज करत असते जेव्हा काही आता असं पॅकेट हाफ आपलं ओपन राहतं तर त्यावेळेस अशी काहीशी क्लिप वगैरे त्याला लावून ठेवत असते आणि व्यवस्थित मग ते राहतं. नाही तर मग आपण व्यवस्थित असं ठेवू शकत नाही किंवा कधी-कधी काय होतं ना, मी थोडीशी ती आपली जी चिमटे वगैरे असतो ना, ते सुद्धा लावून देते, कारण की कधी-कधी मला ना ते पिन वगैरे भेटत नाही म्हणून. आणि कचरा टाकण्यासाठी मला तर त्या बॅगचा लगेचच यूज होऊन जातो. तर अशा पद्धतीने ना माझं इथं पोहे बनवण्याचं काम इकडं परत एकदा सुरू झालं होतं. कांदा वगैरे परतून घेऊन पोहे बनवून लगेचच खाल्ले की आम्ही निघणार होतो. खाऊन झाले, रेडी वगैरे झाले, पण रियान परत एकदा म्हणे, मम्मा माझं अजून काय हे झालेलं नाही आहे, मला थोडे पोहे राहिले ते खायचेच आहे. तर परत एकदा रियान इथं रेडी होऊन परत एकदा बसलाय की नाही मला पोहे खायचे आणि मगच आपण जाऊयात. तर अशा पद्धतीने आता इथं रिया ईशानला सुद्धा मी म्हणत होते की चल ईशू आपण जाऊन येऊयात, पण त्याचं असं होतं की मम्मा मला माझ्या फ्रेंडसोबत खेळायचं आहे, तर तू जाऊन ये तोपर्यंत मी खेळतो म्हणून. तर मग इथं मी त्याला तो तर खेळायला गेला आणि रियूला इथं सांगते की अरे रियू पटापटावर आपल्याला जायचं आहे. आणि इथे ना असं मिकी माऊससारखं तोंड करून आलं आहे. तर त्याला ना रात्री ना रिटर्न गिफ्टमध्ये किचन मिळालेलं, तर तेच त्याला मी बोलत होते की अरे रियू दाखव किचन. तर त्याला ते खूप जास्त आवडलेलं. आणि आणखीन एक जे गिफ्ट होतं, जे की गिफ्ट एक्सचेंजमध्ये स्कूलमध्ये, तर त्याने ते बॅगला लावले. आणि आत्ता हे जे किचन आहे ना तुम्ही पाहू शकता इथं मिकी माऊसचं, तर ते त्याने ह्या छोट्याशा बॅगला लावले. आणि बॅग वगैरे घ्यायची काहीही गरज नसते, कारण की किती वेळ हा घेणार आहे. परत कंटाळा आला की मम्मा तूच घे, आणि मग एवढ्या बॅगा कॅरी करणं मला खूप जास्त इम्पॉसिबल होऊन जातं. तरीसुद्धा रियाने ते काय ऐकलं नाही आणि आम्ही आता मार्केटमध्ये जाण्यासाठी निघालो होतो. रिऊला घेऊन जाणं किंवा आज तरी ईशान नाही, ईशानचं इतकं काही नसतं, तो चालतो वगैरे, पण रिऊला एकदम केअरफुली घेऊन जावं लागतं. दोघांना घेऊन बाजारात शॉपिंग करणं म्हणजे खूप जास्त मला मुश्किल असतं, कारण की बॅगा पण येताना असतात आणि रिऊ चालत नाही तर मग आणखीन होऊन जातं. पण तरीसुद्धा मी त्याला लाडीगुडी लावून येणं चालायला सांगतच असते, कारण की पॉसिबलच नाही आहे की येताना मी त्याला उचलून वगैरे घेऊ शकते किंवा काय. आता पाच मिनिटाचा वेट केल्यानंतर लगेचच आम्हाला बस मिळाली होती. आणि रियांचं असं होतं की मम्मा मला तुझ्या मांडीवरच बसायचं आहे. आज अजिबातही गर्दी नव्हती बसमध्ये, त्याच्यामुळं निवांत तो माझ्या साईडला बसू शकत होता, पण नाही. आणि त्याला आहे ना आज थोडंसं खाली वाटत होतं की मला तिथून दिसत नाही मम्मा, म्हणून मला तर तुझ्याच मांडीवर बसायचं आहे. आता रोड क्रॉस करायचा असल्यावर मी रिऊला उचलूनच घेत असते. म्हणूनच आता इथं तुम्ही पाहू शकता अशा बस वगैरे येतात जातात आणि पलीकडे रोड क्रॉस केल्यानंतर ना तिकडे बाजार आहे. तर बाजारातली ही अशी काहीशी धावपळ माझी असते. आणि अल्टरनेट डे म्हणजे अल्टरनेट डे डेज नाही तर जेव्हा एक वीक सोडून मी म्हणजे पंधरा दिवसांनी बाजारात येत असते. तर आत्ता मला शॉपिंग करायची होती ती म्हणजे खास भाज्या तर मी घेतच असते.
ज्याही आपल्या आपण खातो म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात इकडे. पण ज्या मला माहिती आहे किंवा ज्या आपण खातो, खाल्ल्या जातात, त्यांची भाजी केली कशी करायची ते माहीत असते, तर त्याच घेते. आणि आज मला घ्यायचं होतं बेलपत्र आणि बेल, म्हणूनच मी पहिल्यांदा ह्या लाईनमध्ये आली होती की मला असं वाटत होतं इकडे मला मिळून जाईल, पण झालं असं की बिलकुलही मिळालं नाही. आणि हरभऱ्याचं तुम्हाला मी आता दाखवलं ना, तर त्या ठिकाणी ना एक आंटी होती, ती मला विचारत होती की अरे याचं काय करायचं, काय करते. त्याही घेत होत्या, पण त्यांना माहीत नव्हतं की याचं काय करायचं. तर मी सांगितलं की आपण फ्राय करून वगैरे खाऊ शक शकतो किंवा तुम्ही त्याची भाजीसुद्धा बनवू शकता असं म्हणून. तर मलाही असं होतं बऱ्याच वेळा की इकडच्या भाज्या काय असतात ना ते माहीत नाही पडत की ह्या कशा केल्या जातात किंवा काय. तर आम्ही त्यांना विचारत असतो की काय, तर ते सांगतात, पण आपल्याला माहीत नसल्यामुळं काही शक्यतो घेतल्या जात नाही. आता कांदे बटाटे घेतले, रताळे घेतले, शेंगा घेतल्या आणि खूप जास्त बॅग हेवी झाली होती मला अक्षरशः रिऊला बिलकुलही उचलून घेता येत नव्हतं. आणि त्याआधी मी ना हे सुद्धा घेतलं होतं बेलपत्र, जे की लास्ट मला दिसलं फायनली, आणि ते घेतलं. कौठ वगैरे सुद्धा घ्यायचं होतं, पण ते काय मला मिळालं नाही. आणि नंतर ना रियान इथं रुसलेला आहे, कारण की त्याला पाहिजे होते टॉईज. आता टॉईज बाजारातले बिलकुलही चांगले नसतात, चांगल्या क्वालिटीचे नसतात, म्हणून कशाला घ्यायचे म्हणून मी काही घेतले नव्हते. पण त्याला मी सांगितलं होतं की रिओ तुला मी हे हे देईल, तर थोडासा हॅपी झाला होता, पण तरीसुद्धा त्याचं असतं की नाही मला तू दिलं नाही, असं नाही तसं नाही. आता डायरेक्टली मग घरी आलो आणि खूप जास्त कोऑपरेटिव्ह होते ते बस कंडक्टर आणि ड्रायव्हर, कारण की एवढ्या दोन हेवी बॅग असताना मला रिहूला काही उचलून घेता येत नव्हतं. तर त्यांनी बस म्हणजे जरा थांबवली व्यवस्थित आणि नंतर ना हे केलं, उतरू वगैरे व्यवस्थित दिलं असतं, तर छान वाटलं. आता घरी आल्यानंतर ना पहिल्यांदा कढीभात केला आणि तो खायचा म्हणून लगेचच आता इकडं मी हॉल हॉलमध्ये गेली आहे ते भांडे वगैरे ठेवायला. आणि आत्ता जेवण झाल्यानंतर ना असं किचन कट्टा क्लीन करून घेतला. त्यानंतर ना जे काय माझा भात आणि कढी उरली होती ना, तर तीच मला काढून ठेवायची होती. आणि मग नंतर ना मला माझ्या दुसऱ्या कामाला लागायचं होतं, ते म्हणजे भाजीपाला इतका सारा घेऊन आले, तर मला आज फ्रीज क्लीन करायचं होतं, ते भा व्यवस्थित ठेवूनसुद्धा द्यायचं होतं. ह्या सर्व गोष्टी मला आता करून घ्यायच्या होत्या, म्हणून म्हटलं आधी किचन कट्टा छान क्लीन करून घेऊया आणि नंतर ना मग मला काही जे भाजीपाला वगैरे घेऊन आलेली आहे तर ते वॉश वगैरे करून छान असं फ्रीजमध्ये ठेवून देता येईल. बऱ्याच नवीन आणि वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, जसे आपण बाहेर पडतो तसं लोकं कसे आहेत किंवा काय बाजारात कसे कसे प्रकारचे लोकं मिळतात, बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या की आपण बाहेर पडलं तरच समजतात. तर अशा प्रकारे माझा आजचा हा दिवस होता. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.